ठाणे जिल्ह्यात खडवली येथे स्वच्छ भारत अभियानाचे औचित्य साधत जी के एस कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयीन विद्यार्थ्यांतर्फे नुकतेच स्वच्छता मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. स्वच्छ भारत अभियानांतर्गत मुंबई विद्यापीठ यांच्या संकल्पनेअंतर्गत दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जी के एस कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय खडवली महाविद्यालयातर्फे संचालिका सौ कविता शिकतोडे मॅडम यांच्या प्रमुख मार्गदर्शनानुसार उपप्राचार्य प्रशांत तांदळे सर यांच्या नेतृत्वाखाली इतिहास विभाग प्रमुख प्राध्यापक दिनेश घरत सर तसेच प्राध्यापिका रसिका लोकरे, प्राध्यापक शेख सर, प्राध्यापिका रिया बांगर इत्यादींसह विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत स्वच्छ भारत उपक्रम राबवत उषा जोशी पार्क विभागात धार्मिक स्थळं तसेच कुंभारवाडा परिसर स्वच्छ करून घेण्यात आला. सदर कार्यक्रमास विभागातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला तसेच विद्यार्थ्यांचे विशेष परिश्रम राहिले आहेत.